महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी आपल्या संपूर्ण बार्शी तालुक्याच्या वतीनं माननीय फडणवीस साहेब यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो भगवंत एवढी प्रार्थना करतो की त्यांना भगवंतांनी आशीर्वाद द्यावा आणि या महाराष्ट्राला एक हरित क्रांतीकडं जे टाकलेलं त्यांनी पाऊल आहे ते यशस्वी होण्याकरता शक्ती द्यावी आज शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना सर्वसामान्य जनतेला एक आधार म्हणून त्यांनी जे संकल्प त्यांच्या मनामध्ये घेतलेले आहेत की संपूर्ण राज्य हिरवगार व्हावं शेतकऱ्यांच्या शेताला पाणी द्यावं शेतकऱ्यांना दिवसा वीज द्यावी उद्योग व्यवसाय आणावे आणि तरुणाला रोजगार द्यावा याकरता त्यांचे जे कष्ट प्रयत्न चालू आहेत त्या सर्व प्रयत्नांना यश यावं ही भगवंत चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो मग त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आज या ठिकाणी रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करत असताना खऱ्या अर्थानं त्यांच्या ज्या ही जी संकल्पना आली खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की आता त्यामध्ये आम्ही सुद्धा उघळ गेलेलं नाही वाढदिवस म्हणलं की सगळे जाहिराती हार पुरे विविध कार्यक्रम वगैरे मिळू होतात माननीय साहेबांच्या मनातून एक संकल्पना आली की आज रक्ताचा थोडा राज्यामध्ये जाणवतोय त्यामुळे त्यांनी संपूर्ण सर्वांना सूचना दिली की कुठेही बाजी वगैरे खर्च न करता ज्या गोरगरीब रुग्णांना किंवा गोरगरीबांना मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून त्या ठिकाणी काही फंडिंग करायचं त्या ठिकाणी करा त्याचबरोबर जर मला शुभेच्छा द्यायच्या असतील रक्तदान करून शुभेच्छा द्या जेणेकरून आपण रक्तदान केल्यानंतर इतरांच्या जीवाला त्याचा फायदा होईल रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे ही संकल्पना त्यांनी आणली त्या दृष्टिकोनातून आम्ही बार्शी तालुका भारतीय जनता पार्टी शहर आणि ग्रामीणच्या माध्यमातून आज या ठिकाणी व आमच्या ग्रामीण भागातून चार पाच समिती गटातून वैराग भागामध्ये आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे बार्शी शहरामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाच्या या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करत असताना निश्चितपणानं मला खात्री आहे की संपूर्ण जे काही रक्तदान शिबिर आयोजित राज्यामध्ये आहेत राज्यामध्ये नोंद होईल अशा पद्धतीचं राज्यामधून रक्तदान शिबिर आयोजित केलेल्याचे रेकॉर्ड होणार आहे आणि त्याच पद्धतीने बार्शीमध्ये सुद्धा जे जे विक्रम आहे ते विक्रम मोडीत विकतील असं या ठिकाणी रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे माझी संपूर्ण तालुक्यातील सर्व बंधुभि नम्रतेची विनंती आहे आज या ठिकाणी आपल्याला एक एवढा गाजावाजा करण्यापेक्षा रक्तदान शिबिर आयोजित करून इतरांना जी उदान द्या असा जो संदेश दिलेला आहे तो सगळ्यांनी अमलादानावाशी नम्रतेची विनंती करतो आणि आपलं जे प्रेम व्यक्त करायचं की आत्ताच या ठिकाणी संदीपनं सांगितलं खऱ्या अर्थानं आज या बार्शी तालुक्याला सुद्धा शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून किंवा विकासाच्या माध्यमातून हजारो कोटीचा निधी आज आपल्याला या नेत्याने दिलेला आहे बारशीवरती फार त्यांचं लक्ष फक्त आहे आणि राहणार आहे जे काही मनामध्ये आजही सांगतो मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्यांच्या मनामध्ये असा संभ्रम आहे की या विधानसभेमध्ये काही वेगळा विषय झाल्यामुळं साहेबांचं काय दुर्लक्ष वगैरे होईल असा काही विषय होणार नाही निश्चितपणानं मला साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे की मी राजाभाऊ बार्शीला येणार आहे आणि बार्शीचा कुठलाही विकास थांबणार नाही उलट आपल्याकडनं काही थोडी कमतरता भासली असेल या आणखीनही जोमाना आपण पुढं चांगल्या पद्धतीनं काम करू आणि आणखीनही सर्व जनतेची मन जिंकण्याचा प्रयत्न करू अशा पद्धतीचं त्यांनी माझ्याबरोबर चर्चा केली आहे निश्चितपणानं साहेब सुद्धा लवकरात लवकर पाणी पूजनासाठी जे आज शेतकऱ्यांना पाणी दिलेलं आहे त्यांनी उजनीचं पाणी माध्यमातून पाणी पूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व तीर्थ क्षेत्राची जी काही मागणी आपली जवळपास तीनशे कोटीचा आराखडा आपण दिलाय त्याच्या घोषणा आणि मंजुरीच्या निमित्तानं निश्चितपणानं या ठिकाणी येतील आणि मला सुद्धा नवल वाटलं त्या ते ही जी आमची मागणी साहेबांनी या ठिकाणी शासकीय पूजा भगवंताची करावी सुरू करावी ही जी आमची भगवंत भक्तांची मागणी आहे निश्चितपणानं भगवंताच महत्व काही काही जणांना कळायला लागलं याबद्दल सुद्धा मला आश्चर्य वाटतंय भगवंताने सद्बुद्धी दिली त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो अशी सद्बुद्धी द्यावी आणि या बार्शी तालुक्याचा विकास व्हावा एवढीच प्रार्थना या ठिकाणी या शिबिराच्या